आईला पूजा चांगली करायला लागली रे श्रद्धा. आईला देवाची लई पूजा भारी करायला लागली रे. आता काय करावं? अल्लाह अल्लाह अल्लाह, काय चांगल्या मनानं, शुद्ध मनानं. बापरे,
बघा श्रद्धा आमची पूजा करते.
श्रद्धा पूजा करते.
हम्म.
वा, गुरुदेव गुरुदेव दत्त मन
गुरुदेव गुरुदेव दत्त
मन
ते मंत्र दा ए बाळा, मंत्र म्हण.
मन.
मंतर जादू
अरे तसं नाही.
तसं नाही.
दिगंबरा दिगंबरा म्हण ना.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबला दिगंबला पाकवंत दिगंबला नाते
श्रीपाद वल्लभ. हा छान.
ब्रह्मा विष्णू ब्रह्मा विष्णू.
महेश्वरा
डब्बेंबा विष्णू मॅचवडा
दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा
पाचव्यांनाची बंगडा जुंबडा चिपा.
ब्रह्मा विष्णू महेश्वरा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हनुमान मी तुझ्या करते. हनुमान हनुमान मी तुझ्या करते काम. हन ऐ देवे मी तुझ्या करते.
मी तुझ्या पूजा करते, तू मला प्रसन्न हो.
मला आशीर्वाद दे. मी तुझे
मी शाळा भरपूर शिकू दे,
मी तुमचं सारखं होऊ दे मला बी अंबाबाई.
मला शाळा भरपूर शिकवा.
मला शाळा भरपूर शिकवा आणि आणि मला शाळेची पाठी आणा.
बु आणि मला बुद्धिमत्ता चांगली द्या.
मला बुद्धिमत्ता चांगली ला.
रोज मी शाळेत जायची बुद्धी द्या. आयला चांगलं कर
येते की श्रद्धाला?
ओम नमः शिवाय मा, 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 ओम शिव शिव शिवाय मा, ओम शिव शिवाय मा.
बाबा, पूजा लय चांगली करते ग.
हम्म, झालं. बघा किती छान आहे. छान बघा किती हुशार आहे आमची श्रद्धा. बघा आता कशी घडी घालते बरं का. हे बघा, हे बघा, बघा श्रद्धा आमची.
मग
थांबा, बघा बघा कशी घडी घालते. आहे का? येते का अशी घडी कोणाला? बघा आहे का? हा, पूजा झाली
झाली काय पूजा? श्रद्धा पूजा झाली?
झाली. आता घडी घालायची आणि ठेवायचं.
लो.
हा.